नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की पौर्णिमा आता देवाला प्रार्थना करत असते की हिचा नवरा परत कधीच येऊ देऊ नको. तर तेव्हा मात्र आजी तिला सांगतात की भूमी, तू लक्ष देऊ नको, कावळ्याच्या श्रापाने गाईगुरं मरत नसतात आणि हिला मी सांगते आता. तेव्हा आजी म्हणते, तू आत्ताच्या आत्ता इथनं उठ, नाही तर मी तुला घराच्या बाहेर काढेल. तेव्हा मात्र पौर्णिमा म्हणते, मी नाही उठणार. आणि आता निलांबरी मात्र फक्त बघतच असते, म्हणून आजी तिलाही सुनावतात, तुम्हाला दिसत नाही का हो, तुम्ही इथे काय नुसत्या उभ्या राहिल्या आहे, तुमच्या मुलीला काही बोलता येत नाही का? तर निलांबरी म्हणते, तुमच्या तिन्ही सुना मी काय बोलणार. तर आजी निलांबरी पुढे हात जोडते, धन्य आहात तुम्ही असं म्हणते. इकडे मात्र आता भूमीला त्रास होऊ लागतो, त्यामुळे आजीला तिची फार काळजी वाटते. तर तेव्हा तिथे उभी असलेली पौर्णिमा म्हणू लागते, सगळं इथंच फेडावं लागतं, आधीच हिचा नवरा पण गायब आहे आणि आता हिच्या बाळावर पण संकट आलेलं आहे असं म्हणून ती आता भूमीला अजूनच दुखावत असते. इकडे मात्र आता तिच्या बोलण्याने भूमीला फारच त्रास होत असतो, त्यामुळे भूमी आता तिच्याकडे रागानेच बघत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सगळेजण देवाची पूजा करत असतात, तेवढ्यात मात्र अचानक लाईट जाते. त्यामुळे आजी म्हणते, अशी अचानक लाईट जाणं चांगली गोष्ट नाहीये. तेव्हा मात्र आता लगेचच सगळेजण टेन्शनमध्ये येतात. इतक्यात मात्र भूमी देवापुढे दिवा लावते आणि म्हणते, आजी या घराची सून म्हणून नेहमी मी या घरामध्ये असणार आहे आणि नेहमी या संकटांवर मात करेन, तुम्ही काळजी करू नका, काही होऊ देणार नाही मी आपल्या घरावर, कुठलेही सावट येऊ देणार नाही. आणि इतक्यात मात्र असं म्हटल्यावर तिथे आकाश आत्याला घेऊन येतो आणि भूमी म्हणून आवाज देतो आणि आत्याला बघून मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.